बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. उद्या दिनांक 5 जानेवारी रोजी नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकी संदर्भामध्ये नांदेडला प्रचंड मोठ्या जाहीर सभेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे उद्या नांदेडला येत आहेत आणि त्यांच्याकडून आपल्याला महाराष्ट्राच्या वाटचालीची आगामी दिशा, नांदेड विकसित नांदेड संदर्भामध्ये त्यांची कल्पना आणि ती अंमलात येण्यासंदर्भामध्ये त्यांचे विचार उद्या ऐकायचे आहेत. आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की उद्या मोठ्या संख्येने या जाहीर सभेमध्ये दुपारी 3 वाजता या जाहीर सभेमध्ये आपण सहभागी व्हावं. माननीय मुख्यमंत्र्यांचे या बाबतीमध्ये महाराष्ट्राचं विजन, मराठवाड्यासंदर्भात त्यांचे विचार आणि नांदेडच्या नवीन नांदेडविषयी, नांदेडच्या येणाऱ्या 5 वर्षाच्या विकसित कार्यक्रमासंदर्भात जो भाजपाचा जाहीरनामा आहे, त्या जाहीरनाम्याच्या अंमलबजावणी संदर्भातले त्यांचे विचार, नांदेडसाठी असते त्यांची कल्पकता आणि त्यातून महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाच्या असलेलं आपल्याला सहकार्य या संदर्भातले त्यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहे. आगामी विकसित नांदेडची संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी एक सुयोग्य संधी आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या मुखातून आपल्या सर्वांना हे ऐकायचं आहे. नांदेडला आपण एकत्र येऊया आणि भाजपाला विजयी करावं अशा प्रकारची विनंती करतो. आपण सर्वांनी उद्या सभेमध्ये आपण उपस्थित राहावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
देवा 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 भाऊ, देवा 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 भाऊ, देवा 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 भाऊ, देवा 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 भाऊ.